राज्यात या जिल्ह्यामध्ये कोसळणार मुसळधार पाऊस, काढणीला आलेल्या सोयाबीन पिकाचे नुकसान होण्याची भीती. राज्यात आठवडाभर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह दमदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर राहणार आहे. राज्यभरात खरीप हंगामातील पिकाची काढणी सुरू आहे. ऐन सुगीत पाऊस पडणार असल्यामुळे हा पाऊस मोठा नुकसानकारक ठरणार आहे. खरीपातील शेतीमाल मातीमोल होण्याची भीती आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण म्यानमार आणि बंगालच्या खाडीत वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून त्याची वाटचाल महाराष्ट्राच्या दिशेने होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवारपासून ते अठ्ठावीस सप्टेंबर शनिवारपर्यंत राज्यात सर्व दूरवर दमदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर राहणार आहे. वादळी वारे व मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज असल्यामुळे नुकसानीची तीव्रता का वाढण्याचा अंदाज आहे. आज सोमवारी राज्यभरात पावसाचा पिवळा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सोलापूर, बीड, नगर, नांदेड, हिंगोली, परभणी, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. राज्यात खरीपातील पिकाची काढणी वेगात सुरू आहे. ऐन सुगीचे दिवस सुरू आहेत. प्रामुख्याने कडधान्ये, सोयाबीन काढणी हंगाम सुरू आहे. आठवडाभर वादळी वाऱ्यासह दमदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाड्यात कापूस वेचणीला आला आहे. अनेक ठिकाणी वेचणी सुरू झाली आहे. हा कापूस भिजलेल्यामुळे दर्जा खालावणार आहे. सोयाबीनचेही क्षेत्र पन्नास लाख हेक्टरपेक्षाही जास्त आहे. सर्व सोयाबीन आता काढणीला आला आहे. मजुरांचा आणि मळणी यंत्राचा तुटवडा आदी कारणामुळे पाऊस पडण्याअगोदरच शेतीमालाची काढणी करून सुरक्षित साठवणूक करणे शक्य नाही. त्यामुळे खरीप हंगामातील काढणीला आलेल्या पिकाचे मोठे नुकसान होण्याची भीती आहे. असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.